चला तर पटापटा सांगा बरं, कुणा कुणाला पावभाजी आवडतीया? आम्हाला तर बया लई आवडतीया. अव मग काय झालं, आपली महाराष्ट्रीयन डिश नसली तर खायला तरी भारी लागतीये ना व. पटापटा फ्लावर उकळला, बटाटा ढोबळी चिरली आणि वाटाणे घालून मीठ घालून कुकरमध्ये दना दना शिट्ट्या काढल्या. भाजी शिजली की रेंदून घेतली आणि कढईमध्ये तेल गरम करून त्यात जिरं फुटे तोपर्यंत भाजलं. कांदा लाल भाजून घेतला की लाल तिखट आणि हळद घालून पावभाजी मसाला घालून भाजून घेतला आणि रेंदून घेतलेली भाजी त्यात वतली. मग बारी आली फोडणीच्या भाताची. कांदा भाजला, टमाटा भाजला आणि आलं लसणाची कुटी केलेली घातली. कांदा लसूण मसाल्याचा भुरका बी मारला. मग त्यात भिजविलेला तांदूळ बटाटा घालून परतून घेतला आणि गरम गरम पाणी आणि मीठ घालून कुकर बंद करून दना दना शिट्ट्या काढल्या बघा चार पाच. मग बघा काय वाफा निघाल्या. आहा हा, पाव भाजले आणि ताट वाढलं. लाडक्या लेकाची फरमाईश पुरी केली तर त्यालाच विचारलं, कशी झाली या बाबा भाजी?
काय अविघ्न, कशी झाली पावभाजी?
एकदम मस्त.
आवडली?
हा.
इतकं सोपं होतं बघा. तुम्ही बी करून बघा आणि कॉमेंट करून मला बी कळवा. आणि हो, ते सबस्क्राईब का काय म्हणतात ना व ते ते पण करून टाका बरं पटापटा. चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.